राम राम मित्रांनो, सर्व युट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. ते पहा मित्रांनो, आपलं रोजच्या प्रमाणे शेतात आलेलो आहे आणि शेतात येऊन एकदम असं बांधाच्या कडेनं इथं चोपणाचं रान आहे, त्याच्यामुळे बैलांना एकदम गवतामध्ये अशा सडक लावली बरं का, लांब लांब दाव्याने बांधले. तर चला आपल्याला करायची आज मित्रांनो कापूस याचाला सुरुवात. तर कापूस याचायच्या अगोदर आम्ही करतो कापसाची पूजा. तर हे पहा मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो डायरेक्ट पूजा करतानाच. आता चाललो तिकडं वर, घरचाच लेबर आलेले बरं का, लय मोठं बहीण आहे गावातलीच बहीण आहे, तर गावातच दिलेलं आहे तिला, ती पण आलेली. आणि त्यांच्याच वावरात कापूस याचायचा बरं का, त्यांच्याच वावर अर्धाल्यानी बटानी केलेलं आहे मी. तर चला दाखवतो तुम्हाला वर गेल्यावरच. तर हे पहा मित्रांनो, केले बरं का आता पूजाला चालू. आणि बघा एवढं सैन्य आमचं याचाला आलेलं. <laughs> आणि चल कर पाणी पण टाक आधी दगडावर, हा लक्ष्मीवर बी टाक.
लक्ष टाक.
हम्म हम्म.
बाय बाय.
ठेव तिथं कापूस बी. टाक गुलाल ते रे सर, टाक ना गुलाल ते टाकला का? नारळ फोड्यो फोड त्या दगडावर. कृष्णा परसात ठेवतो याचा, साखर ते ठेवी हे करून. काय नाही राहून दे आता, या चालत लागायचं जेवण ते करून दे आणि त्यासाठी बांधल्या तू नारळ, अरे नारळ पावलं का नाही मग राहून दे, ठेव तसंच, मग साखर ते ठेव. पडा पाय. तर या पहा मित्रांनो, पूजा ती झाली पण नारळ पावला बरं का. हम्म चांगलं असतं पावल्याला, काही नाही एवढं नाही खराब बरं का, थोडस खराब झालंय बघ, खायला जमतंय ते. गुलाल लावा एका मकाला, गुलाल लावा कृष्णा. सानी पण आलेली बरं का आमच्या शेतामध्ये. त्याला लावला का? दादाला लावा. तर चला आता जेवण आता पूजा ते झाली बरं का. आता जेवण करायचे आणि कापूस याचा लागायचा लगेच. चला बसा पंगत पटापटा.
बारीक घडी कर ना.
हात घे ना.
ए
घेत असते असं.
कलमा करू नका उगा, बसा पटपटा. बस ना कृष्णा तुम्ही, मी बसतो मग नंतर. तर हे पहा मित्रांनो, बसली बरं का आमची शेतामध्ये जेवायला पंगत मस्त. आणि आता जेवण ते करायचे आणि कापूस याचा लागायचं आज आता.
सर्व मित्रांनो, जेवायला या.
जेवायला या.
मटण म्हणा ना मग.
जेवायला या.
तर पहा मित्रांनो, जेवायला या म्हणतात बरं का पोरं तुम्हाला पण. तर या सारे जेवायला, आम्ही पण करतो जेवण आणि तुम्ही पण या जेवायला. तर चला आता डायरेक्ट जेवण झाल्यावर कापूस चालू करतो त्याला तो दाखवतो नंतर परत. अरे बघा मित्रांनो, लागलाय बरं का आता सर लेबर याचाला. सुदर्शन इकडे बघ.
हाय.
बघा सुदर्शन, सुदर्शन तर दिसत बी नाही त्या सरकीमध्ये. यो कृष्णा आणि इकडं आता पाता माग पुढं झाल्यात. इकडे रुद्र आहे
हाय.
आणि इकडे सानी याची ती का नुसतं हाय म्हणती.
हाय.
हा इकडे माग पिले आणि
हाय.
इकडे दोघी जणी मनीषा आणि अश्विनी आणि मी मी पण ओटी बांधली. आता लागतो याचाला. चला दाखवतो आता नंतर किती होत होते काय तर दुपारी दाखवतो एक वेळेस. डायरेक्ट तिसरा पारा
हाय.
चांगला फुटलाय पुन्हा कापूस.
हाय.
आणि बघा हाय म्हणती. अरे बा मित्रांनो, आता बरंच झालं बरं का याचा आता याची त्याची पार पुढच्या झाडाकडं गेलेत बरं का. तुम्हाला भोत दाखवतो किती भरले तर. आता काही भागात त्याला ठिके म्हणतात, काहीकडं भोत. आता आमच्या भागात त्याला भोत म्हणतात जर का कापसाला आहे, कापसाचे जे टाकीत होते ते तुम्हाला शिवताना बी दाखवले होते. बघा हे किती भरलेत बघू, किती पांढरा शिपीत दिसतंय शेतकऱ्याचं सोनं. चला हे एक आहे. अजून इकडं कापसामध्ये काय आहे ना दिसत बी नाहीत पहा लवकर. बराच याचा झाला ह्या पट्टीमध्ये. बघतो अजून एक कुठे तर. हो का, इकडे एक आहे समोर.
दोन, दुसरा नंबरचा आहे. अजून काय एवढा जास्त कापूस फुटलेला नाही, त्याच्यामुळं कमी कमीच निघत आहे. हे दुसऱ्या नंबरचा आणि इथं हे समोरच दिसतंय एक तीन नंबर. तीन तीन झाले म्हणायचं. आता लागलो दुपारून. हे एक तीन झाले सरे. इकडे राहिले आता थोडस, हे घेतो येचून. तिसरा परा दाखवतो तुम्हाला किती भरते तर सारे भोत. आणि हे बघा लेबर मस्त याचित आहे. उन्हाचा तर फार गरमाट तर म्हणते मी, फार लय गरमत आहे आज. आणि याची ती का हाय हाय म्हणलं बसली का नाही सावलीला. तर चला दाखवतो आता डायरेक्ट तिसरा परा. ते झाल्यावरच किती भोत भरतेत काय आहे तर. पहा मित्रांनो, आता गाडी बिडी गाडीत भोतं बितं टाकलेत बरं का मस्त. आणि सात आठ भोत आहेत मागं पुढं. तर आता निघालो मित्रांनो घरी, कारण गाडी दाखवायची होती बरं का भरताना, पण टाईम नव्हता, गडबड झाली ती. पोरं बी लय लागले आरडायला, म्हणले आम्हाला जायचं लवकर घरी, त्याच्यामुळं गाडी भरून घेतली आणि चाललो मित्रांनो आता घरी. तर चला व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचा मित्रांनो तेवढं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.